नमस्कार, मी रश्मी. Ranjak Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गवारीच्या शेंगाची भाजी कशी क छान बनवता येईल टेस्टी, त्याची रेसिपी बघत आहोत. तर ह्या शेंगा सहा प्रकारच्या शेंगा असतात. त्याचे नावे याप्रमाणे: पुसा नवबहार, पुसा मोसमी, शरद बहार, गावरान गवार आणि विलायती गवार. साधारणतः गावरान गवार आणि विलायती गवार या दोन प्रकारच्या शेंगा सगळीकडे सहजतेने उपलब्ध होतात. त्यामधली ही गावरान गवार घेतली आहे. गावरान गवार या प्रकारची येते आणि विलायती गवार गळगळीत प्रकारेची असते, ती सहजतेने तोडता येते. पण ग्रा गावरान ग्र गवारला अशा शिरा निघतात ज्या की काढाव्या लागतात. हे नीट करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, पण गावरान गवारची भाजी खूप चविष्ट तयार होते. त्यासाठी ही गावरान गवार भाजी तयार करते. ही या प्रकारे निवडून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या शेंगाचे एक एक शीर अशी काढावी लागते, जसं की शेवग्याची शेंग त्या प्रकारेच याचं येतं, पण याचे शिरा थोड्याशा छोट्या छोट्या असतात, त्याच्यामुळे हे होते, काढण्यामध्ये वेळ लागतो. तर ही निवडून घेते मी या प्रकारे. इथं निवडून झालेली आहे. दोनशे पन्नास ग्रॅम गवार आहे ही. याची भाजी करून घेऊया. गवारीची शेंगा शेंगाचे अनेक प्रकार अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन ए, सी असे अनेक आवश्यक पोषक तत्वे असतात. त्यामुळे अनेक आरोग्य समस्यावर नियंत्रण ठेवण्यात येते ठेवता येते. पचनक्रिया सुधारते, मधुमेहावर नियंत्रण ठेवता येते, हृदय निरोगी राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तसेच वजन कमी करण्यासही फायदेशीर आहे. त्याप्रमाणेच ज्या महिला गर्भवती आहेत त्या त्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ही शेंग आहे. त्याबरोबरच डोळ्यांसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच उच्च रक्तदाब ज्यांना आहे त्यांचा रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. त्यासाठी ही भाजी ह्याचे छान शेंगा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यामध्ये तिखट, गरम मसाला, हळद, मीठ चवीप्रमाणे घेऊयात.
त्यासोबतच हे सगळं मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊया, जेणेकरून याची चव अल्टिमेट तयार होईल. या प्रकारे मस्त सतत हलवत तेलात फ्राय करून घ्यायचं. वाव, हे असं तेलात फ्राय करून घेतलं की यामध्ये शिजण्यासाठी थोडासा कूट देखील, हा भाजलेला दाण्याचा कूट आहे, साधारणतः दोन टेबलस्पून टाकलाय हा. तुम्ही हा दाण्याचा कूट स्किपही करू शकता, परंतु यामुळे भाजीला दाटसरपणा पणा येतो त्यासाठी आणि चव देखील छान लागते. आता इथं शिजण्यासाठी दोनशे पन्नास एम एल पाणी एक ग्लास भरून मस्त असं. आता तुम्हाला कितपर याचा रस्सा दाटसर ठेवायचा का पातळ, त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. मी इथं दोनशे पन्नास एम एल हे पाणी घेतलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजवून घेऊ घेऊया गॅसच्या लो हीटवर. आता सात मिनटानंतर या प्रकारे हे शिजून तयार आहे. मस्त अशी चविष्ट गवारीच्या शेंगाची भाजी. यापेक्षा तुम्हाला दाटसर हवी असेल तर पाणी थोडंसं कमी वापरा. वरून गार्निशिंगसाठी हिरवी धुवून स्वच्छ कट केलेली कोथिंबीर, यामुळे शेंगाची चव अजून छान लागते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला व्हिजिट करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.